बदलापुरातल्या आंदोलनात लाडकी बहीण या संदर्भातले पोस्टर्स कुठून आले, हा राजकीय फायदा का घेतला गेला, असा सवाल गिरीश महाजनांनी केला आणि त्यावरनं संजय राऊतांनी आज हल्लाबोल केलाय. गिरीश महाजनांकडनं कसल्या अपेक्षा करता? पंतप्रधान मोदी हे बलात्कारी असलेल्या प्रज्वल रेवण्णाच्या प्रचाराला जातात, त्यांचेच हस्तक गिरीश महाजन आहेत, अशी विखारी टीका केलेली आहे संजय राऊतांनी.
राजकीय फायदा म्हणजे माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमुळे त्यांच्या पोटामध्ये फार मोठा गोळा उठलेला आहे. खरं म्हणजे त्या घटनेचा या घटनेचा काही संबंध नाही, पण जाणीवपूर्वक पोस्टर अगदी असे सुंदर असे पोस्टर छापून त्यांनी या ठिकाणी ते आणलेत आणि तुमच्या कॅमेऱ्यासमोर दिवसभर दहा तास झाले, बारा तास झाले त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं इतकी पातळी विरोधकांनी सोडावी, मला ह्याचं खरं कमाल वाटते. म्हणजे ही घटना कुठली आहे, त्याची तीव्रता काय आहे, गंभीरता किती आहे हे आपण बघत नाहीये. फक्त आमचा राजकीय फायदा कसा होईल यासाठी काही ठराविक लोकांना इथे सोडून दिलं, सोडून दिलं मी म्हणेल, काही ठराविक लोक. आणि तुम्ही आता बघा या ठिकाणी आंदोलनकर्त्यामध्ये स्थानिक लोक किती आणि बाहेरचे लोक किती, हे आता सिद्ध होईल, कारण कॅमेऱ्यामध्ये सगळे आलेले आहेत. हे जे सगळ्यात जास्त आक्रमक लोक होते, कुठे अधिकार सगळ्यांना आहे आंदोलन करण्याचा, पण अशा पद्धतीने काही ठराविक लोकांना सोडून द्यायचं, त्यांना तुमच्याशी बोलायला लावायचं, इथे मुद्दाम शासनविरोधी पोस्टर बॅनर लावायचे. मला वाटतं ही घटना, त्याची तीव्रता, त्याची गंभीरता हे ओळखून आपण राजकारणापासून दूर राहून आपल्याला सर्वांनी विचार करणारी सगळी गोष्ट आहे, मन सुन्न करणारी गोष्ट आहे आणि म्हणून त्याचा विचार त्या पद्धतीने झाला पाहिजे. इथे कोणी राजकारण करू नये.
गिरीश महाजन असे म्हणू शकतात, ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाला त्या चिमुरड्या मुलीसुद्धा विरोधकांच्या असतील, विरोधकांनी मॅनेज केल्या असतील. गिरीश महाजन यांचं डोकं फिरलेलं आहे. निदान या अशा प्रकरणात तरी अशा माणसांनी राजकारण करू नये. याच्यामध्ये विरोधकांचा काय संबंध आहे? त्या शैक्षणिक संस्थेमध्ये लैंगिक शोषण झालं, त्या मुली किती लहान आहेत, तुम्ही त्यांचं वय पहा. तुम्ही त्यांच्या पालकांची तक्रार तुमचे पोलीस घ्यायला तयार नाहीत, पोलिसांवर दबाव येत होता, याच्यावर का बोलत नाही तुम्ही? आणि म्हणून माझ्या सर्वोच्च न्यायालयावरती आमचा आक्षेप आहे आणि मोदींवरती आक्षेप आहे. जे मोदी भ्रष्ट बलात्कारांच्या प्रचाराला जातात ते गिरीश महाजन त्यांचेच हस्तक आहेत. गिरीश महाजन गिरीश महाजन त्यांचेच हस्तक आहेत, फडणवीस त्यांचे हस्तक आहेत. जे प्रधानमंत्री दोनशे बलात्काराच्या